शेतातून गेलेल्या उच्चदाबाच्या विद्युत वाहिन्या आणि विद्युत खांबांच्या दुरुस्तीबाबत वारंवार मागणी करूनही दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळं इचलकरंजीतील पंचगंगा नदी काठावरील शेतात एका विद्युत वाहिनीला स्पर्श होऊन 73 वर्षीय शेतकरी आप्पासो हेरलगे गंभीर जखमी झाले. त्यामुळं महावितरणाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
इचलकरंजीत पंचगंगा नदीजवळच्या शेतातून उच्च दाबाची विद्युत वाहिनी गेली आहे. दोन वेळा आलेल्या महापुरामुळे अनेक विद्युत खांब वाकले आहेत, तर अनेक ठिकाणी विद्युत तारा लोंबकळत आहेत. अशा विद्युत तारांना स्पर्श होऊन अनेकांचा मृत्यू झालाय, तरीही महावितरणचं दुर्लक्ष आहे. आज 73 वर्षीय अप्पासो हेरलगे आपल्या शेतात काम करत असताना विद्युत वाहिनीचा शॉक लागून ते कोसळले. त्यांना तातडीनं दवाखान्यात दाखल केलं असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. महावितरणच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडल्यानं शेतकऱ्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. महावितरणच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि हेरलगे यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी अन्य शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी प्रमोद बचाटे, आनंदा कचरे, सद्दाम मुजावर, नितीन हेरलगे, अजिंक्य कणसे, सुरेश मिठारी, आकाश माने, विनायक खोत यांच्यासह नदीवेस भागातील शेतकरी आणि नागरिक उपस्थित होते.